Friends, welcome back to Sainee ki Duniya. आज मी दाखवणार आहे माझे आजोबा चालले Shegao ला. त्याचे मी दाखवणार आहे गुरुपौर्णिमेतल्या निमित्ताने ते जाणार आहे Shegao ला आणि ह्याचे पाटली करणार आहे. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
महाराज श्री गजानन महाराज की जय. गजानन महाराज Shegao गावी प्रकट झाले एक झाडाखाली. उष्ट्या पत्रावळीच्या उष्टी हे उचलत असतात. त्यांनी गावाला दाखवून दिलं की हे अन्नाची काय किंमत असते, की असं टाकू नये. पंकटलाल हे त्यांचे सर्वात जवळचे भक्त.
त्यांनी सांगितलं तुम्ही आम्हाला त्या कचोरी द्या. आई वज्रेश्वरी या माते या ठिकाणी आज आम्ही गुरुपौर्णिमेसाठी मुंबईवरून Shegao ला निघत आहोत. 100 लोक आहेत आणि त्याच्यामध्ये कुणालाही त्रास न होता 10 लोकांची ॲडजस्टमेंट केलेली आहे. कोणतीही अडचण तिथे न भासता सगळे व्यवस्थित नेऊन पुन्हा व्यवस्थित सर्व आणा आणि आम्ही जो काही कार्यक्रम करणार आहोत त्यांना आमच्या यश द्या आणि तो तुम्ही मान्य करून घ्या. जेडी वेडी वाकडी आपण सेवा करणार आहोत ती सेवा तुमच्या चरणी रुजू होऊ देत आणि यशस्वीरित्या सर्व परत येऊ देत. हां, साहेब
जय साईराम.
म्हणजे.